तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पहा, आज आम्ही बनवलेलं आहे एकदम झणझणीत आणि चमचमीत असं चिकन रेसिपी. तर पहा एकदम तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. तर मित्रांनो हे चिकन रेसिपी कशी बनवलेली आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो त्यासाठी नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहा मित्रांनो, आधी आता आम्ही हे चिकन धुवून घेणार आहोत. तर पहा एवढं चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन आता धुवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो येथे आम्ही पाणी तापायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. तर चला आपण आता हे चिकन एकदम चकाचकाचं धुवून घेऊ पाण्यामध्ये. तर हे चिकन मित्रांनो आम्ही दोन वेळेस पाण्याने चांगलं धुवून घेणार आहोत, म्हणजे जो पण कचरा राहतो तर तो कचरा सगळा निघून जातो. तर आता चिकन एकदम फ्रेश धुवून झालेलं आहे. तर पहा आधी घेतलेले हळद पावडर, एवढे घेतलेलं आहे बारीक मीठ. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला कांदा कापायचा आहे, तर तोपर्यंत हे चांगलं चिकनमध्ये जिरेल. तर पहा दोन कांदे घेतलेले आहे यासाठी, तर एक थोडा बारीक घेतलेला आहे आणि एक थोडा मोठा घेतलेला आहे. तर आता हे दोन्ही पण कांदे आम्ही एकदम बारीक कापून घेणार आहोत. तर पहा आमचा आता कांदाही कापून झालेला आहे आणि आता पाणीही तापलेलं आहे. तर आता हे एका हांड्यामध्ये आम्ही ठेवणार आहोत. तर मित्रांनो आम्ही चिकनसाठी गरमच पाणी वापरतो. गरम पाणी वापरल्याने चिकन हे एकदम असं टेस्टी होतं. तर पहा आता पाणी उकळलेलं आम्ही हांड्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे आणि आता लगेच कांदा आणि मसाले तळायला टाकायचे आहेत. तर आता आम्ही लगेच कांदा तळून घेणार आहोत आधी.
तर आता यामध्ये आम्ही टाकणार आहोत तेल. तर हे आपल्याला अंदाजानुसारच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि कांदा चांगला तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता घेऊ एकदम बारीक कोथिंबीर कापून. तर पहा मित्रांनो, आम्ही मिक्सरमध्ये तर लसूण आणि आले यांचे पेस्ट बनवलेले आहे. तर आता ते लगेच टाकून देणार आहोत. तर आता घ्यायचे आहेत मसाले. तर पहा, हा घेतले आहे खानदेशी मटण मसाला, हे घेतलेले धना पावडर आणि हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, संडे स्पेशल गोडा मसाला आणि अजूनही बरेच मसाले आहेत. तर आता हे सगळे मसाले आम्ही काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर पहा, हा एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे. तर आता या सगळ्या मसाल्यांचं एकत्रित असं मिश्रण बनवायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा हळद पावडर घ्यायची आहे, कारण आपण मगाशी थोडी कमी वापरलेली होती. तर आम्ही या मसाल्यामध्ये पण पुन्हा हळद पावडर घेतलेली आहे आणि त्यासाठी घेतलेलं आहे एक किसलेलं खोबरं. तर हे आम्ही किसणीवरती एकदम बारीक किसून घेतलेलं आहे. तर आता हे मसाले आम्ही कांद्यामध्ये टाकणार आहोत तळण्यासाठी. तर आता हे सगळे मसाले आम्ही टाकून घेणार आहोत. तर आता हे मसाले पण थोडा वेळ तळून घ्यायचे आहे. तर आता लगेच किसलेलं खोबरं पण आम्ही मसाल्यामध्ये टाकणार आहोत, कारण मित्रांनो आपल्याला हे खोबरंसुद्धा थोडा वेळ तळून घ्यावं लागतं. तर आता घेणार आहोत कोथिंबीर. तर पहा, एवढे कोथिंबीर घेतलेले आहे. मित्रांनो, चिकनला कोथिंबीर शिवाय टेस्टच येत नाही. तर आता थोडा वेळ तळून झाल्यानंतर लगेच आपल्याला चिकन टाकायचं आहे यामध्येच. मित्रांनो, थोडं सुक्कं झालेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहोत. तर उकळलेलं पाणी यामध्ये आम्ही थोडं टाकणार आहोत.
आता मसाले तळून झालेले आहेत आणि आता आम्ही चिकन टाकणार आहोत. थोडा वेळ मसाले तळल्यानंतर आता हे चिकन मसाल्यामध्येच थोडा वेळ आम्ही तळून घेणार आहोत. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर पहा मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आमचे चिकन आता मसाल्यामध्ये तळून झालेलं आहे. तर यामध्ये आम्ही आता गरम पाणी टाकलेलं आहे. तर शिजायला आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. तर आम्ही आता गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता हे आम्ही शिजवून घेणार आहोत. तर पहा खूप छान असे तर्री आलेले आहे. आणि मित्रांनो त्यासाठी आपल्याला लागणार आहेत फुटाणे. तर पहा एवढे फुटाणे घेतलेले आहेत. मित्रांनो फुटाणे वापरल्याने चिकन हे चांगलं घट्ट होतं आणि चवदारसुद्धा होतं. तर त्यासाठी आम्ही फुटाणे घेतलेले आहेत आणि घेतलेले आहेत लाल भडंग अशा मिरच्या आणि त्यासाठी दोन खोबऱ्याच्या वाट्या पण घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो या खोबऱ्याच्या वाट्या आम्ही जाळून घेणार आहोत. तर चुलीमध्येच आम्ही या दोन्ही पण खोबऱ्याच्या वाट्या आम्ही जाळून घेणार आहोत. तर आपल्याला हे चिकन काळं बनवायचं आहे, तर त्यासाठी आम्ही खोबऱ्याच्या वाट्या जाळून घेणार आहोत आणि फुटाणे पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आम्ही आता हे फुटाणे दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर एकदम असे बारीक पीठ बनवायचं आहे. तर पहा मित्रांनो आमचं खोबरं आता जाळून झालेलं आहे. तर पहा असं काळं बनवायचं आहे. तर बरंच जाळून घेतलेलं आहे आम्ही. आम्ही आता फुटाणे बारीक करून घेतले आहेत मिक्सरमध्ये आणि आता मिरची पण बारीक करायची आहे. आणि आता ह्या वाट्या आम्ही बारीक एकदम कापून घेणार आहोत. तर या पण आता मिक्सरमध्येच दळायच्या आहेत. तर मित्रांनो या दोन्ही वाट्या पण आता मिक्सरमध्ये आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी आम्ही थोडे आधी बारीक कापून घेणार आहोत, मध्ये मिक्सरमध्ये हे चांगले बारीक करता येतात.
तर आता दोन्ही वाटे पण आम्ही वापरणार आहोत. तर पहा मित्रांनो, आमची मिरची आणि खोबरं आम्ही आता दळून घेतलेलं आहे. तर आता हे आम्ही चिकनमध्ये टाकणार आहोत. तर त्यासाठी आम्ही हे गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी यामध्ये टाकून आता लगेच चिकनमध्ये घालायचं आहे. तर आता आधी मिरची आणि खोबरं हे घालू. तर आता मिरची आणि खोबरं टाकून झालेलं आहे आणि आता आपल्याला टाकायचे आहेत फुटाणे. तर फुटाण्याचं आम्ही बारीक करून ठेवलेलं हे पीठ, तर आता हे टाकायचं आहे. तर तर त्यामध्ये सुद्धा आम्ही गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे हे चांगलं व्यवस्थित मिक्स होतं. तर पहा खूप छान अशी तर्री पण आलेली आहे. तर आता टाकू फुटाणे. तर पहा आता फुटाण्याचं मिश्रण टाकलेलं आहे आणि आता मित्रांनो शिजवून घ्यायचं आहे.
आणि आता आम्ही कोथिंबीर घालणार आहोत. तर पहा एवढे कोथिंबीर घेतलेले आहे.
तर पहा मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आमचं आता चिकन शिजलेलं आहे. तर पहा तरीही खूप छान आलेले आहे आणि हे चिकन आता आमचं खायला तयार झालेलं आहे. तर पहा खूप अशी झणझणीत आणि चमचमीत अशी तरी तयार झालेली आहे आता. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही हे चिकन रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची आमची चिकन रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला जर ही चिकन रेसिपी आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन आणि वेगवेगळे रेसिपीज व्हिडिओज आम्ही घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.